नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर कोरोना आल्यानंतर अनेक शब्द माहीत झाले, जे की सर्वसामान्यांना आणि चांगल्या प्रकारे ज्ञान असणाऱ्यांना सुद्धा ते शब्द माहीत नव्हते. कोरोना हा प्रकोप होता, त्यामुळे अनेक शब्द नवीन माहीत झाले. मात्र असे काही शब्द आहेत की ते प्रासंगिक फक्त चर्चिले जातात आणि समोर येतात. विषय आहे स्ट्रक्चरल ऑडिट या शब्दाचा. स्ट्रक्चरल ऑडिट हा शब्द कधीतरी कानावर पडतो. माध्यमांच्या बातम्यांमध्ये हा शब्द वारंवार ऐकायला काही दिवस मिळतो, नंतर तो गायब होतो आणि पुन्हा एखादी घटना घडली की पुन्हा तो शब्द प्रकर्षाने कानावर पडतो. मध्यंतरी पुणे जिल्ह्यामध्ये मावळ या ठिकाणी एक कुंडमाळा नावाचा एक भाग आहे आणि त्या ठिकाणी इंद्रायणी नदीवर जो एक जुना पूल होता, लोखंडी पूल, त्याच्यावर पर्यटक गेले आणि तो पूल अचानक मधून तुटला, कोसळला आणि काहींना आपले प्राण गमवावे लागले. यानंतर पुन्हा माध्यमांमध्ये आणि जे काही प्रशासन आहे त्याच्यामध्ये जे अशा प्रकारचे जुने पूल आहेत त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे किंवा स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येईल अशा प्रकारे काही गोष्टी ऐकू येऊ लागल्या. मात्र स्ट्रक्चरल ऑडिट हे घटना घडल्यानंतरच करायचं का? त्याच्या अगोदर जर स्ट्रक्चरल ऑडिट केलं, खरं तर स्ट्रक्चरल ऑडिट हे काही ठराविक कालावधीनंतर करावं लागतं. आपण पाहतो, मग ते इंजिन असेल, पूल असेल किंवा इमारती असतील किंवा मग हॉस्पिटल्स असतील किंवा मोठमोठे जे काही सरकारी कार्यालय आहेत त्यांचंही स्ट्रक्चरल ऑडिट हे वेळोवेळी झालं पाहिजे. मात्र अनेक ठिकाणी हॉस्पिटलला दुर्दैवाने आग लागते, त्याच्यानंतर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट होतं. आता आपण रस्त्यावर चालताना ST महामंडळाच्या बसेस पाहतो. कित्येक बसेस ह्या अगदी खिळखिळी झालेल्या आहेत, धूर सोडतात, सीट चांगले नाही आहेत, एका बाजूला कललेले असतात, कधी रस्त्याने बंद पडतील किंवा काही दुर्दैवी घटना घडेल, आग लागेल. मध्यंतरी जसं केज कळंब रस्त्यावर साळेगावच्या अलीकडे अचानक एका ST बसला आग लागली, मात्र सुदैवाने त्याच्यामध्ये प्रवाशांना काही इजा झाली नाही, मात्र ST बस जळून खाक झाली. तशाच प्रकारे अनेक जे काही कार्यालये आहेत किंवा पूल आहेत किंवा अशा ST buses आहेत, त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट किंवा त्यांची तपासणी वेळोवेळी झाली पाहिजे. इंग्रजांनी आपल्या देशावर एवढ्या वर्ष राज्य केलं, अनेक काही गोष्टी त्यांनी निर्माण केल्या, त्याची इत्यंभूत नोंद अद्यापही त्यांच्याकडे आहे आणि ते वेळोवेळी आपल्याला सूचना पण देतात, मात्र त्याकडे आपण साफ दुर्लक्ष करतो आणि मग सावित्री पुलासारखी घटना घडते आणि कित्येकांना आपला प्राण गमवावा लागतो. आपल्या परिसरामध्ये जे काही पूल आहेत, जिथून की अगदी हजारो वाहनं दररोज ये जा करतात, त्यापैकी कित्येक पूल कमकुवत झालेले आहेत. उदाहरणच जर घ्यायचं म्हटलं तर केज आणि कळंबला जोडणारा जो मांजरा नदीवर पूल आहे तो कित्येक वर्षांपासून त्याच पद्धतीने आणि तशाच प्रकारे जुना पूल आहे, अतिशय अरुंद आहे, अगदी दोन गाड्यासुद्धा तिथून पास होऊ शकत नाहीत आणि तो पूल कमकुवत झालेला आहे. मोठ्या प्रमाणावर पाणी त्या मांजरा नदीला येतं, त्याचा अगदी भार आत्तापर्यंत किंवा त्याचा मार त्या पुलाने झेललेला आहे. म्हणून नवीन पुलाची बांधणी सुरू झाली, मात्र 7 ते 8 वर्षे झालं कोण गुत्तेदार एवढा सक्रिय मिळालेला आहे की तो अद्यापही तो पूल पूर्ण करू शकलेला नाही. पूल बांधल्या जातोय, मात्र मागच्या काही वर्षांपासून त्या पुलाचं बांधकाम बंद आहे. रस्ताही त्या ठिकाणी 1 किलोमीटरचा अतिशय खराब होता. कित्येक वेळा आंदोलनं झाल्यानंतर आता कुठं वाहनं घेऊन जाण्यासारखा रस्ता झालेला आहे. मात्र ज्यावेळेस आपण तिकडच्या बाजूनेही आणि केजकडून जातानाही पुलावर एंट्री करतो त्यावेळेस दोन्ही बाजूच्या तोंडाला पूल अतिशय कमकुवत झालेला आहे. दोन्ही बाजूचे कटडे हे पूर्णपणे खिळखिळी झालेले आहेत आणि खालचे जे पिलर आहेत आणि पिलरमध्ये जो गॅप आहे तो गॅप वरच्या बाजूने अगदी तो सुद्धा कमकुवत झालेला आहे. आणि मग अशा प्रकारे कुंडमाळ्याला जर ही घटना घडली तरच स्ट्रक्चरल ऑडिट करायचं का? तोपर्यंत जर करायचं नसेल तर मग प्रवाशांना आपला जीव धोक्यात घालून त्या ठिकाणाहून प्रवास करावा लागतो. केज तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात बीड जिल्ह्यामध्ये असे कित्येक पूल आहेत की जे अतिशय कमकुवत झालेले आहेत, अरुंद आहेत. कधी एखादी दुर्दैवी घटना त्याच्यावर घडेल याचा नेम काही सांगता येत नाही. आणि म्हणून एखादी घटना घडल्यानंतर कित्येकांना आपले प्राण गमवावे लागल्यानंतर तरी मग तो स्ट्रक्चरल ऑडिटचा फार्स आणि खरोखर स्ट्रक्चरल ऑडिट हे फार्स न दाखवता खरोखर स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे. आणि खरं तर मांजरा नदीवरील पूल बंद करण्याच्या अवस्थेमध्ये आलेला आहे आणि नवीन जो पूल आहे निर्माणाधीन कित्येक वर्षापासूनचा, तो लवकरात लवकर सुरू करणं गरजेचं आहे. अन्यथा होऊ नये, मात्र दुर्दैवी जर घटना घडली तर फार मोठं त्या ठिकाणी संकट ओढवणार आहे. एवढंच नाही तर जे खेड्यापाड्यामध्ये जाणारे किंवा त्या मार्गावर जे पूल आहेत ते सुद्धा खिळखिळी झालेले आहेत. अगदी खालच्या बाजूने पात्रामधून अगदी ते पाणी वाहू वाहू खचलेले आहेत. याचंही कुठंतरी प्रशासनाने भान ठेवलं पाहिजे आणि सर्वच पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं आणि जे पूल अतिशय कमकुवत झालेले आहेत, वागण्यालायक राहिलेले नाहीत, ते तात्काळ एकतर दुरुस्त करावेत, अन्यथा दुसरे पर्यायी पूल निर्माण करावेत. मात्र ज्या पर्यायी पुलाचे काम चालू आहे ते जरी लवकरात लवकर केलं तरी अतिशय मोठी गोष्ट होईल आणि दुर्दैवी घटना होण्यापासून रोखता येईल. नाहीतर एखादी घटना घडल्यानंतर पुन्हा अशा प्रकारचे सोपस्कार करणं हे वराती मागून घोडे हाकण्यासारखं असतं आणि म्हणून तात्काळ या गोष्टीची दखल घेणं ही प्रशासनाची जबाबदारी आहे. लोक बोलतात पूल आता वागण्यालायक झाला राहिला नाही, कमकुवत झालेला आहे, तरीही पर्याय नाही, त्याच पुलावरून वागावं लागतं आणि मोठ्या प्रमाणावर पाणी वगैरे आल्यानंतर अतिशय जीव मुठीत घेऊन चालावं लागतं आणि म्हणून अशा प्रकारची कामं तात्काळ होणं गरजेचं आहे, अन्यथा दुर्दैवी घटना घडायला वेळ लागणार नाही. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी. धन्यवाद.